श्री स्वामी समर्थ. Chetana Pravah या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दत्त जयंती निमित्त अशा कुठल्या पाच खास सेवा आहेत ज्या केल्यानंतर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली सेवा आपल्याला दत्त जयंती निमित्त ही करायची आहे. मग आपण वर्षभर स्वामींची, दत्तगुरु महाराजांची सेवा करतो. सेवा करत असताना आपण स्वामींना नित्य अभिषेक करणं किंवा स्वामींची पूजा करणं, उपासना करणं, उपवास पकडणं या सर्व गोष्टी आपण करत असतो. या सर्व गोष्टींचं फळ तर आपल्याला भेटतंच, पण काही तिथी आणि काही मुहूर्त अशा असतात त्यावेळेस जर आपण दत्तगुरु महाराजांची, स्वामी महाराजांची जर सेवा केली तर त्याचं आपल्याला दहा पटीने फळ मिळतं. मग अशा कुठल्या सेवा आहेत किंवा कुठल्या मुहूर्तावरती ती सेवा करायला पाहिजे या सर्व गोष्टींची माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर त्यातलाच एक मुहूर्त आहे दत्त जयंती. तर पहिली सेवा आहे Guru paduka पूजन. तर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांची किंवा दत्त महाराजांची Guru paduka पूजन करायचं आहे. तुमचे गुरु जर स्वामी महाराज असतील किंवा दत्त महाराज असतील तर त्यांच्या पादुकाचं पूजन आपल्याला त्या दिवशी करायचं आहे. जर त्या व्यतिरिक्त जर तुमचे कोणी दुसरे गुरु असतील तर त्यांच्या पादुका पूजन सुद्धा तुम्ही त्या दिवशी करू शकता. तर त्या दिवशी सर्वात पहिली सेवा म्हणजे आपल्याला Guru paduka पूजन आपल्याला करायचं आहे. तर दुसरी सेवा काय आहे, तर आपण नित्य अभिषेक स्वामींना करतच असतो, पण या मुहूर्तावरती जर आपण स्वामींना किंवा दत्त महाराजांना जर अभिषेक करत असू तर त्याचं फळ आपल्याला दहा पटीनं मिळणार आहे आणि तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत आणि आपल्या ज्या सर्व मनोकामना आहेत त्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. म्हणून त्या दिवशी आपल्याला दुसरी सेवा जी करायची आहे ती सेवा आहे आपल्याला स्वामी महाराजांना अभिषेक घालायचा आहे. दत्त महाराजांना देखील आपल्याला त्या दिवशी अभिषेक घालायचा आहे. तर ही आपली दुसरी सेवा आहे. तिसरी सेवा आपल्याला करायची आहे भगवंताचं नामस्मरण करायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे, दत्तगुरु महाराजांचं जे आहे ते नामस्मरण आपल्याला करायचं आहे. तर तिसरी सेवा आपल्याला काय करायची आहे, तर तिसरी सेवा आपल्याला दत्त जयंती ज्या दिवशी असते त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला रात्रभर जागरण करायचं आहे. त्या दिवशी आपल्याला नामस्मरण करायचं आहे. हवं तर तुम्ही तुमच्या घरामध्ये भजनी मंडळाला बोलवून भजन वगैरे ठेवू शकता. त्या दिवशी सर्व मिळून भजन करू शकता. जर भजनी मंडळातील कोणाला बोलवणं शक्य नसेल तर तुम्ही घरातील सर्व सदस्य मिळून देखील स्वामी महाराजांचं किंवा दत्तगुरु महाराजांचं भजन करू शकता आणि तुम्ही सर्वजण मिळून घरात नामस्मरण करू शकता. जर तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये भरपूर जण नसतील, तुम्ही एकटेच जर राहत असाल तर तुम्ही स्वामी महाराजांचं किंवा दत्त महाराजांचं नामस्मरण देखील करू शकता. तर तिसरी सेवा आपल्याला ही करायची आहे की आदल्या दिवशी आपल्याला नामस्मरण करायचं आहे, भजन करायचं आहे, संकीर्तन करायचं आहे. बरेच साधक असे असतात जे एकवीस दिवस अगोदर किंवा काही लोक सात दिवस अगोदर पारायणाला सुरुवात करतात. मग गुरुचरित्राचं पारायण असू दे किंवा स्वामी चरित्र पारायण असू दे, असं पारायण आपण करतो. पण आपला पूर्ण पारायण केव्हा संपतो? दत्त जयंती ज्या दिवशी असते त्या दिवशी आपला पूर्ण पारायण संपतो. तर मग त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, पारायण पूर्ण झाल्यानंतर आपल्याला दत्त जयंती निमित्त आणि पारायण पूर्ण झाल्याच्या निमित्त पूजा करून नंतर आपल्याला घरामध्ये अकरा लोकांना बोलवून अन्नदान करायचं आहे.
त्या दिवशी प्रसादासाठी काहीतरी गोडाचं नैवेद्य बनवायचं आहे. मग तुम्ही तुमच्या हिशोबानुसार खीर वगैरे बनवू शकता किंवा त्या व्यतिरिक्त पोळी वगैरे काहीही बनवलं तरी चालेल. त्या दिवशी तुम्हाला अकरा जणांना किंवा पाच जणांना बोलवून घेऊन अन्नदान करायचं आहे. त्यासोबतच गौसेवा ही तुम्हाला अवश्य करायची आहे. कारण आपण कुठलीही साधना करतो, उपासना करतो किंवा एखादं धर्मकार्य करतो, त्या धर्मकार्याची पूर्ती व्हावी, त्याचं फळ आपल्याला व्यवस्थित रीतीने भेटावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर कुठलंही शुभ कार्य झाल्यानंतर गौसेवा करणं हे खूप आवश्यक आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपलं कुठलंही शुभ कार्य तुम्ही केलं तर त्यानंतर तुम्हाला गौसेवा ही अवश्य करायची आहे.
मग त्यामध्ये तुम्ही गाईला डाळ गुळ वगैरे खाऊ घालू शकता किंवा.
तुम्ही तुमच्या सोयीनुसार उपलब्ध असेल तसं तुम्ही सेवा करू शकता. मग चारा वगैरे देणं वगैरे या सुद्धा सेवा तुम्ही करू शकता. तर या सर्व सेवा तुम्हाला करायच्या आहेत. तर पाचवी सेवा आपल्याला करायची आहे मंत्रजप सेवा. ही मंत्रजप सेवा आपल्याला एकवीस माळी मंत्रजप सेवा त्या दिवशी करायची आहे. तर दत्त जयंती निमित्त प्रत्येक साधकाने, प्रत्येक भक्ताने, प्रत्येक उपासकाने ही सेवा करणं अत्यंत गरजेचं आहे. तर पाचवी सेवा आहे मंत्रजप सेवा. आपल्याला एकवीस माळी मंत्रजप सेवा करायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला काहीही झालं तरी थोडाफार वेळ काढून आपल्याला ही एकवीस माळी जप सेवा आपल्याला करायचीच आहे. तर एकवीस माळी जप करत असताना कुठला मंत्र आपल्याला म्हणायचा आहे? त्यात महत्त्वाचं, तुम्ही ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र देखील म्हणू शकता. दुसरं, दत्त जयंती असल्यानिमित्त त्या दिवशी आपल्याला एकवीस माळी जप करायचा आहे. तर ते एकवीस माळी जप करत असताना जो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे तो मंत्र आहे ओम द्राम दत्तात्रयाय नमः. ओम द्राम दत्तात्रयाय नमः. तर हा मंत्र आहे. तर या मंत्राचा एकवीस माळी जप आपल्याला करायचा आहे. तर ही पाचवी सेवा, या पाच सेवा जर आपण दत्त जयंतीच्या दिवशी केल्या तर आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत, आपल्या मनामध्ये ज्या काही मनोकामना आहेत त्या सर्व पूर्ण होतील. तर दत्त जयंती निमित्त या पाच सेवा ज्या आहेत त्या आपल्याला अवश्य करायच्या आहेत. प्रत्येक ताईला आणि दादाला माझी विनंती आहे की या पाच सेवा प्रत्येकाने करा आणि याचा सर्वांनी लाभ घ्या. आणि दत्त जयंती निमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकडून दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.